हे कुठलं प्रकार?
ऑल इन वन म्हणजे हे बाऊल आहे, कुकिंग सर्विंग बाऊल आहे की ज्याच्यात भात होते, आमटी होते, भाजी होते, सगळंच वस्तू होते.
कुकिंग सर्विंग.
हे हॉकिन्समध्ये आता नवीन टाईपचं निघालेलं आहे की ट्रायप्लाय कुकर आहे.
चहाचं. हम्म.
त्याच्यावर त्याच्यावर नॉनस्टिक कुकचं हे केलेलं आहे, त्याच्यावर स्टीलचं हे कवरिंग केलेलं आहे. जेणे हे कुकर आहेत की जे त्याच्यात सगळे साईज अवेलेबल आहेत. साधारण दीड लिटरपासनं ते दहा लिटरपर्यंत आहेत. हे मेन स्टीलचं एस एस कंचुरा म्हणून मॉडेल आहे की हा सिरॅमिकचा पाच लिटर कुकर आहे, जेणेकरून ते इंडक्शन आणि गॅस दोन्हीवर चालू शकतो. इंडक्शन आणि गॅस दोन्हीवर. याला कमी तेलात कमी वेळात तयार होते कुकर. आणि आपल्याकडे ट्रायप्लायचे नवीन नवीन प्रोडक्ट आलेले आहेत की जेणेकरून कमी तेलात म्हणजे ह्याच्यात तेल कमी लागणार आणि चिकटणार नाही, त्या दृष्टीनं ॲल्युमिनियममध्ये खाऊ नये म्हणून त्यांनी ट्रायप्लाय काढलेले आहे, जे इंडालियमचं कुठलाही याच्यात संपर्क येणार नाही अन्नाशी.
नमस्कार मित्रांनो, mi sanglikar या चॅनेलमध्ये मी राजश्री तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण आलो आहोत सांगलीतील एकदम फेमस असं शॉप जे भांड्याचं मानलं जातं, आरवाडे हायस्कूलच्या बरोबर साईडला जे bhagate Steel Centre आहे त्यांच्या शॉपमध्ये आज आपण व्हिजिट घेण्यासाठी आलो आहोत. आता दिवाळी आलेली आहे, दिवाळीसाठी आपल्याला खूप अशा युनिक व्हरायटी भांड्याची लागणार आहेत. चला तर त्यांच्या शॉपमध्ये बघूया की कोणत्या प्रकारची युनिक व्हरायटी यांच्या शॉपमध्ये अवेलेबल आहे. आणि जर तुम्हाला खरेदी वगैरे करायची असेल तर आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवर त्यांचा शॉपचा नंबर आणि आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांचा पत्ता येणार आहे. लवकरात लवकर तुम्ही यांच्या शॉपला व्हिजिट द्या, कारण यांच्या शॉपमध्ये आता दिवाळीसाठी खूप छान छान युनिक व्हरायटी आलेल्या आहेत. चला तर आपण पुढच्या व्हिडिओला चालू करूया आणि बघू. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगलीतील इथे एकदम फेमस जे असलेलं bhagate Steel Centre यांच्या शॉपमध्ये, जे की आता दिवाळीसाठी खूप छान छान युनिक व्हरायटी यांच्या शॉपमध्ये अवेलेबल झाले आहेत. नमस्कार ताई, आपलं शॉपचा पत्ता आणि आपल्या शॉपचं नाव सांगू शकता का?
नमस्कार, सांगू शकते. भ bhagate Steel Centre, Harbhat road, Arwade हायस्कूलच्या शेजारी हे नावाजलेलं एक नंबरचं दुकान आहे. आज की गेले पन्नास वर्षापासून त्यांनी आप एकमेव दुकान आहे की ज्यांनी सगळ्या व्हेरायटी, सगळ्या नामांकन कंपनीचे ब्रँडेड व्हेरायटी इथं मिळतात. आज सगळे लग्नाचे भांडे किंवा सगळ्या वस्तू त्यांनी खरेदी करतात. त्यामुळे आपल्याकडे हॉकिन्स, प्रेस्टीज, निर्लेप, बॉस हे सगळे ब्रँडेड कंपन्याचे आता हॉकिन्सच्या कुकरमध्ये आहेत आपल्याकडे की ॲल्युमिनियमचे आहेत, स्टीलचे आहेत, हार्ड एनोडाईज आहेत, ट्रायप्लाय कुकर आहेत, असे बरेच कुकर काढलेले आहेत जे नवीन नवीन प्रोडक्ट्स लॉन्च होतात ते आपल्या डीलर्स आहेत, त्यामुळे आपल्या दुकानात पहिले त्यांना व्हिजिट द्यावा लागतो, त्यामुळे ठेवावा लागतो.
एक मिनिट. हम्म. ओके, तर आमच्या व्ह्युअर्सना एक एक सॅम्पल आपण दाखवू शकता का?
दाखवू शकते की हे बघा,
चला तर आपण सॅम्पल बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
हॉकिन्समध्ये आता नवीन टाईपचं निघालेलं आहे की ट्रायप्लाय कुकर आहे.
हम्म.
त्याच्यावर त्याच्यावर नॉनस्टिक कुकचं हे केलेलं आहे, त्याच्यावर स्टीलचं हे कवरिंग केलेलं आहे, जेणेकरून आपलं नॉनस्टिक चा पण उपयोग होतो आणि ट्रायप्लायचा पण उपयोग होऊन जेणेकरून करपणार नाही किंवा लागणार नाही. आजच्या याच्यात नॉनस्टिकचं खाल्ल्यानं साईड इफेक्ट होतात, त्यामुळे त्यांनी नॉनस्टिकवर स्टीलचं कवरिंग केल्यामुळे आपल्याला साईड इफेक्ट कुठल्याही प्रकारचं होणार नाही आणि आपल्याला बेनिफिट त्याचं मिळणार की त्याच्यावर चपातीसुद्धा होऊ शकते आणि त्याच्यावर आपल्याला डोसा, उत्तापा हे सगळ्या वस्तू होऊ शकतात त्याच्यावर.
म्हणजे all in one, एका तव्यावरच आपल्याला सर्व हे आपण करू शकतो.
all in one होऊ शकतो, होऊ शकतो. हो.
याची प्राइस किती जाणार आहे?
प्राइस साधारण सतराशे रुपये आहे, त्याच्यावर दहा टक्के लेस होईल आपल्यावर.
ओके, मस्तच.
दुसरी हे ट्रायप्लाय तवा, याच्यात फक्त चपाती चपातीच फक्त होतात की जे ॲल्युमिनियमचा वस्तू खाऊ नये म्हणून त्यांनी ट्रायप्लायचं हे निघालेलं आहे की ज्याच्यात चपाती होतात चांगल्या आणि ट्रायप्लाय वस्तू इफेक्ट होत नाही कुठल्या गोष्टीला शरीराला.
हा, ओके, होत नाही शरीराला. ओके, मस्तच.
दुसरी हे सिरॅमिकचं आहे तवा. सिरॅमिकमध्ये नॉनस्टिक आहे की जे पाच वर्ष आपल्या कमी तेलात वापर होतो त्याचा सिरॅमिकचा, म्हणून त्यांनी सिरॅमिक तवा आणि विथ इंडक्शन काढलेला आहे की जे दोन्ही याच्यावर वापर शेगडीवर पण वापरू शकतो वापरू शकतो.
शेगडी, इंडक्शन शेगडीवर सुद्धा आपण हे वापरू शकतो. मस्तच. ह्याची प्राइस काय राहील?
याची प्राइस आहे तेराशे पन्नास आहे, टक्के दहा टक्के लेस आहे, दहा टक्के लेस आहे.
ह्याला सुद्धा दहा टक्के लेस, म्हणजे प्रत्येक व्हरायटीवर आपल्याला दहा टक्के लेस भेटणार आहे.
ओके.
मस्तच.
आता हा आहे चपातीचा मोठा तवा, फ्युचर हार्ड एनोडाईज तवा आहे. याच्यात याला पाच वर्ष कोटिंगची गॅरंटी येणार आणि सगळ्यात मोठा साईज आहे की जेणेकरून चपाती चांगल्या होणार, मोठे चपाती भाकरी पर होतो याच्यात नाही, उत्तापा नाही, हे चिकटतं याच्यात.
सगळं एकातच? हा
हे आहे ते नॉनस्टिक आहे, दोन्हीचा फरक आहे की हा नॉनस्टिक आहे, याच्यात चपाती होणार नाही, होते पण कसं आहे याच्यात रोज केल्याने तवा खराब होतो नॉनस्टिक, आणि याच्यात रोज होते चपाती, याच्यात डोसा उत्तापा होत नाही.
हा हा, खराब होतो. हा हा
हे हार्ड एनोड ॲल्युमिनियमला सात पट तापून तयार केलेलं आहे.
हा, ओके ओके, मस्तच.
हे आता आपल्याकडे फ्युचरचे फ्युचरचे बरेच आयटम आहे की ज्याच्यात हांडी आहे, कुकिंग सर्विंग बाउल आहे, कडे आहे, तवे आहेत की जेणेकरून आपल्याला याच्यात आपल्याला चपात चपाती सॉरी आमटी, भात, भाजी सगळ्या प्रकारची वस्तू तयार होतात याच्यात.
सर्व म्हणजे हे कुठलं प्रकार?
ऑल इन वन म्हणजे हे बाउल आहे, कुकिंग सर्विंग बाउल आहे की ज्याच्यात भात होते, आमटी होते, भाजी होते, सगळंच वस्तू होते.
कुकिंग सर्विंग,
हे चहाचं पण आहे, हे चहाचं होतं, चहा, दूध, कॉफी.
चहाचं सुद्धा आहे वाटतं.
हे कडे आहेत की जेणेकरून तुम्हाला तळता येते, भाजी करता येते, सगळ्या वस्तू तयार होणार याच्यात.
याची प्राइस किती राहील?
याची प्राइस आहे स एकवीसशे पंच्याहत्तर.
एकवीसशे पंच्याहत्तर. आणि हे चहाचं
हां, चहाचा आहे एक हजार दहा, दहा टक्के लेस होणार.
एक हजार रुपये टक्के लेस. हे काय आहे युनिक वगैरे?
हे आहे कास्ट आयरन तवा आहे की याच्यात असं नॉनस्टिकचा आता वापर होत नाही.
कास्ट.
आपल्या शरीरात नॉनस्टिक वस्तू साईड इफेक्ट करते, म्हणून आता कास्ट आयरन तवा आलेला आहे की जेणेकरून त्याच्यात चपाती होते, डोसा होते, उत्तापा होतो, सगळ्याच ए टू झेड वस्तू तयार होतात त्याच्यात.
ओके ओके, मस्त. प्राइस काय राहील याची?
याची प्राइस आहे पंधराशे पंचवीस रुपये, दहा टक्के लेस आहे.
ओके, त्यामध्ये ही एक डिझाईन आहे काय?
हा, हे हा शेप आहे तो स्क्वेअरमध्ये आहे की जे दोन हजार पण हा दोन आहे.
दोन डिझाईन म्हणजे हा एक डिझाईन आणि हे एक डिझाईन. मस्तच. हे आपले सर्व कडे छोटे मोठे.
सर्व न कडे आहेत हे. हां, ह्याच्यात हे फ्राय पॅन आहे जे तो मिनी उत्तापा, आमलेट हे सगळ्या वस्तू थोडे फ्राय करायला पण वस्तू उपयोगात येतो.
ओके, ते छोटे मोठे साईज वगैरे सर्व आपल्याला मस्त.
छोटे मोठे साईज अवेलेबल आहेत आपल्याकडे. हे केळीचे
कढईचे सुद्धा मस्त. चला तर लवकर आपल्या सांगलीत असलेले भगाटे स्टील यांच्या शॉपला विजिट द्या आणि लवकरात लवकर आता दिवाळीमध्ये युनिक व्हरायटी तुम्हाला हव्या असतील तर यांच्या शॉपमध्ये भरपूर अशा अवेलेबल झाल्या आहेत.
शॉप. हे कुकर आहेत की जे त्याच्यात सगळे साईज अवेलेबल आहेत. साधारण दीड लिटरपासनं ते दहा लिटरपर्यंत आहेत. हे मेन स्टीलचं एस एस कंचुरा म्हणून मॉडेल आहे की जे करून त्याच्यात करपणं हे प्रकार होत नाही आणि ॲल्युमिनियम आपल्या शरीराला हानिकारक आहे, त्यामुळे आता स्टीलचं कुकर चांगलं आहे शरीराला. त्यामुळे ह्याच्यात साईज आहे दीड, दोन, तीन, हे सगळे लहान कुकरपासून मोठ्या साईजपर्यंत अवेलेबल आहे. हे आहेत की हे ट्रायप्लायमध्ये कुकर आलेले आहेत की जेणेकरून स्टील आणि ॲल्युमिनियम आपल्या दोन्ही कॉम्बिनेशन म्हणून ट्रायप्लाय कुकर निघालेले, ते सगळ्यात चांगले आहेत आता कुकर.
ह्याचं डिझाईन पण आहेत वाटतं वेगवेगळे
त्याच्यात पास पासून दीड लिटरपासनं सात लिटरपर्यंत अवेलेबल आहे.
हॉकिंगमध्ये आहेत. ते प्राइस काय राहील याची कुकरचे?
साधारण छ सदतीसशे रुपये आहे रेट, दहा टक्के लेस.
सदतीसशे. सगळ्या तुम्हाला दहा टक्के लेस करून भेटणार आहे.
हां
यात डिझाईन पण आहेत आणि व्हरायटी पण आहेत आणि तुम्हाला लिटर वाईज तुम्हाला भेटणार आहे.
आहे.
सात लिटर, जसं की तीन लिटर, पाच लिटर, जसे तुम्हाला हवे असतील डिझाईन मध्ये पण घेऊ शकताय आणि लिटर मध्ये पण घेऊ शकताय. प्रत्येकाची प्राइस वेगवेगळी असणार आहे आणि सगळ्यावर दहा टक्के लेस करून भेटणार आहे.
हे ब्लॅक कंचूर आहे तीन लिटर. ह्याच्यात कसं आहे, आपल्या ॲल्युमिनियमवर सात सात वेळा हे करून त्याचं कोटिंग बनवलेलं आहे की लवकर हीट कंझम्पशन लवकर होते आणि आत करपण्याचे चान्सेस पण होतो आणि याच्यात ॲल्युमिनियमचा सहभाग पण होत नाही, त्यासाठी हा हार्ड एनोडाइज कुकर बनवलेला आहे. याच्यात साईज आहे दीड, दोन, तीन, चार, पाच, साडेसहा हे साईज उपलब्ध आहे.
आणि यात डिझाईन पण खूप छान आहे. बघू एक दाखवू शकता मला?
हो, दाखवू शकते मॅडम.
डिझाईन पण खूप छान आलेली आहे, मस्तच
हे बघा, हा दोन लिटरचा कुकर आहे की डायरेक्ट कुकिंग करायला पण चांगला आहे.
मस्त.
दोन लिटरचा कुकर कितीला भेटेल आपल्याला?
दोन लिटरचा कुकर एक दोन हजार पन्नास आहे.
ओके, चला तर लवकरात लवकर असे कुकर तुम्हाला युनिक व्हरायटीचे हवे असतील तर आपल्या सांगलीतील नामांकन असे भगाटे स्टील सेंटर यांच्या शॉपला व्हिजिट द्या. शॉपचा नंबर आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवर आणि पत्ता आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये.
हा सिरॅमिकचा पाच लिटर कुकर आहे, जेणेकरून ते इंडक्शन आणि गॅस दोन्हीवर चालू शकतो. इंडक्शन आणि गॅस दोन्हीवर. याला कमी तेलात कमी वेळात तयार होतो कुकर. आणि दुसरी गोष्ट बेनिफिट की जी इंडक्शनला पण चालू शकते, ह्या दृष्टीने हा कुकर तयार केलेला आहे.
हा बरोबर, मस्त. प्राइस काय राहील याची?
साधारण सव्वीसशे रुपयेपर्यंत जाईल हा कुकर.
ह्याला काय म्हणायचं?
सिरॅमिकचं cooker, ceramic nonstick cooker.
Ceramics cooker. Okay, मस्तच. ह्यामध्ये पण साईज वगैरे आपल्याला अवेलेबल भेटेल.
साईज आहे याच्यात दोन लिटर, तीन लिटर आणि पाच लिटर हे साईज उपलब्ध आहे.
मस्त. कुकरमध्ये तर खूप साऱ्या व्हरायटी आहेत. कलरमध्ये कुठले आहेत?
कलरमध्ये सिरॅमिकचं कलर आहे तो, सिरॅमिक ओनली.
सिरॅमिक्स.
आत नॉन ॲल्युमिनियम असतो वरती. आणि फ्युचरा पण आहेत की जेणेकरून कुकर कमी वेळात व कमी याच्यात होतो कुकर.
हो ना, मस्त मस्तच.
हो, फ्युचरा मॉडेल. आपल्याकडे ट्रायप्लायचे नवीन नवीन प्रोडक्ट आलेले आहेत की जेणेकरून कमी तेला म्हणजे ह्याच्यात तेल कमी लागणार आणि चिकटणार नाही, त्या दृष्टीनं ॲल्युमिनियममध्ये खाऊ नये म्हणून त्यांनी ट्रायप्लाय काढलेले आहे, जे इंडालियमचं कुठल्याही याच्यात संपर्क येणार नाही अन्नाशी. त्यामुळे हे ट्रायप्लायचे नवीन नवीन प्रोडक्ट आहेत की याच्यात साईज दीड लिटरपासनं सहा लिटरपर्यंत उपलब्ध आहे. त्याच्यात प्रोडक्ट आहे की जे हँडलवाले आहेत, हे हँडलवाले उपलब्ध आहेत. हे स्टीलचं हँडल आहे असं.
मस्त.
दुसरी गोष्ट नॉनस्टिक तयार केला, त्याच्यावर स्टीलचं कवरिंग केलेलं आहे. जे नवीन नवीन प्रोडक्ट बाजारात, हे स्टीलचं हँडी आहे ट्रायप्लायमध्ये. असे भरपूर प्रोडक्ट आहेत की जेणेकरून ट्रायप्लायचं नवीन प्रोडक्ट बाजारात आलेलं आहे.
हा सेट कितीला बसेल आपल्याला?
सेट नाही, सिंगल सिंगल आहे. दोन हजार पन्नास आहे, चोवीसशे पन्नास, सव्वीसशे पन्नास घेईल तसं उपलब्ध आहे.
सिंगल सिंगल म्हणजे आपण घेईल तसे. हो, म्हणजे सेटच घ्यावा असं काही आपल्याला नाही.
नाही नाही, सिंगल सिंगल तुम्ही अवेलेबल आहे.
मस्त. अंदाजे प्राइस काय असेल एका पीसचे?
साधारण दोन हजार पासून पुढे सत्तावीसशे अठ्ठावीसशे पर्यंत आहे. हे दोन्ही हे म्हणजे इंडक्शन आणि गॅसला पण चालू शकतो असं आहे.
घेईल तसं. हो, हा असा सेट आहे ना हा सर्व.
हो, असा सेट आहे.
मस्तच. चला तर लवकर लव लवकरात लवकर आपल्या दिवाळी खरेदीसाठी हे बघू शकता असे प्रोडक्ट येणार.
हे सगळे प्रोडक्ट आहे अशा वस्तूचे तयार होतात.
मस्त, खूप छान. लवकरात लवकर आपल्या सांगलीतील भगाटे स्टील यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि दिवाळीसाठी असेच युनिक व्हरायटी तुम्ही यांच्या शॉपमध्ये खरेदी करू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि ह्या व्हिडिओमधील तुम्हाला नेमका कोणता किचन सेट आवडला आहे ते पण नक्की कमेंट करून सांगा. आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मी सांगलीकर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.